अरे आलो का रे? तेवढ्या जोरात
ए सगळ्या काय
अरे हे ह्यानं काढला नाही,
काय
त्यानं काढला नाही.
पण मेलाच नमो वाजवलाच कोणत्या कटपाला?
कोणत्या तुला मारला ना कोणी?
मी आलाच कधी गावलेला नाही का? ही पाखलं आणि आणि यायला लागली आहे. सुद्या काय हवंय तुला?
हा दे.
हवलायस काय तू?
काय?
हवलायस काय?
अरे दे.
अरे हवलायस काय?
अरे चमाटला.
चमतू दे मला. चमाटी चमाटीला काय सांगू?
काय हाय? अरे पण हाय काय याच्यात?
काय आहे सांगू? काय आहे सांग? नोनी
काय?
काय लोणी?
नोनी
काय म्हणलास तू?
नोनी
अरे लोणी.
लोणी लोणी.
मी आलाच कधी नाही.
ते ना केवढी मारा नाही विचार.
कोणच्या
हे सगळं सुचलंय.
तुला काय फलक पडलेला नाही आहे आणि माल खायाचा आहे तू.
होय.
तुझ्या हवंय नोनी नोनी.
काय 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 आहे?
मला लय भारी आहे, मस्त आहे.
भारी मस्त आहे.
मत मत अजून काय आहे?
हा याच्यात काय काय चमकले सांग?
अजून काय आहे? काय काय आहे?
काजूगल.
अरे काजूगर,
जादूगर.
काय काजूगल ततात मी आलास.
काजूगर, काजू. अजून काय आहे?
आणि काय नमुका
हा
काय काय म्हण?
नमुका नमु.
अरे म्हणू का?
बरोबर.
आणि काय सांग?
आणि काय?
ददाम.
काय?
ददाम ददाम.
अरे हे त्या बारका पोरगा पण सांगताय बदाम.
बदाम.
सुद्या आणि काय आहे सांग?
हम्म. आणि काय आहे?
मोवाची माचक. ए इकडं ये. तुला हवाय मांद्या खांजो मगापासून दमला आजची.
ए ए मसावती तुला हवाय काय?
भांडण हो.
मी याला वाजवतोय, वाजत नाही तरी वाजवतोय, टाकीन कानपात फोडून. आणि मसावता पंकू कुठे गेला? मी याला फिरवणार बोथा कधी नाही ता. मगाशी पावसात मेल्या भिजवला सगळं स्वांग. इकडे ये.
हा.
ए टिमकीवाल्या, मी यालाच मारणार काट्या कधी नाही. लुपायाचं मेल्याला नाही इन्कम आणि मेला काट्या. हा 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 याला वचून लोपतोय बघ आता, आता वचून वचून याला खाऊन फिर माझ्यात निघाला आहे आणि मी याला लोपतोय.
आणि आणलेलं काय मेल्यान?
काय काय
काय?
खोली खोली.
फलकूत फलकूत. आणि ह्या लेवाले आणि तुला आलं माझा तुला कधी तर माहितीये मी यालाच मांड्या खांदून दमलायचा. हा? आणि त्या फलकुताला कलर कोणी केला सांग?
म्हणजे वा. कोणी?
अरे होय, आधी ते लेवाले तिनी मी आलाच कधी उद्या
हा.
झालं काय?
आई छप्पत तूच खा सगळं येऊन. बाबू तुला हवंय? हवं तर हवंय, मग नको कशा म्हणतात. बाय तुला हवंय? तू खा.
काय?
मी यालाच खाया सांगतो तर निवडणं मारतो.
अरे मेल्या, तू दही दुधाची चोरी करायला लाज नाही वाटत?
काय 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 कसली कसली कसली?
कसली? दही दुधाची चोरी करायला लाज नाही वाटत? ही कोण?
आई शपथ ही आधी बोलू दे.
हा.
तू काय म्हणाली?
दही दुधाची चोरी करायला लाज नाही वाटत?
आई शपथ ह्याच्यात लाच कसली वाटेल मला सांगतो. धैदूत होता मेला गावलीला हलकत कुठला असा कानपाटाचा भेलपात टाकीन फोडून. ही काय म्हण थांब जरा, पुढे पुढे नको.
हे काय कानाखाली?
पुढच्या माणसाच्या अंगाला हात लावायला लाज वाटताय?
तिला सांग कानपाटावर थोबाड आपटीन.
काय?
काडपटाव मुसका दाबती. मेला गावलीला कुठलं म्हणता काय ह्याच्यात दही दूध तूप दोन्ही होता.
हिला काय काय सांग.
अरे काय काय आहे त्याच्यात? नमू काय दादा दादा माय.
दही दुधाची चोरी करायला लाज नाही वाटत? दही दुधाची चोरी करायला लाज नाही वाटत?
आणि काय आहे सांग? भावाची माझ काय ए काय?
थांब, यशोदा माईला नावच सांगते. यशोदा माईला ना.
ए तुझ्या ए काय?
थांब, यशोदा माईला नावच सांगते.